छत्रपती संभाजीनगरच्या बुद्ध लेणीच्या पायथ्याशी असलेल्या विहार आणि विपश्यना केंद्रांना अतिक्रमित असल्याच्या नोटिसा देण्यात आल्या. त्याविरोधात आंबेडकरी समाज आक्रमक झालेला आहे. आंबेडकरी समाजाकडनं क्रांती चौक ते विभागीय आयुक्तालयापर्यंत morcha काढण्यात आला. या मोर्चामध्ये लाखोंच्या संख्येनं बौद्ध बांधव सहभागी झाले, तर इतर धर्मीय सुद्धा मोठ्या संख्येनं सहभागी झाले. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर शहरातील शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. विद्यापीठ परिसरातील शैक्षणिक आणि प्रशासकीय विभागांना सुद्धा सुट्टी देण्यात आली आहे. तर पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी आता तैनात करण्यात आला आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या बुद्ध लेणी परिसरात असलेलं अतिक्रमण असल्याच्या नोटिसाच्या विरोधात छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात जे आहे तर भव्य असा morcha काढण्यात येत आहे आणि थोड्या वेळात या मोर्चाला सुरुवात होणार आहे. हा morcha विभागीय आयुक्त कार्यालयावर जाणार आहे आणि मोर्चातील प्रमुख मागणी म्हणजे बुद्ध लेणीच्या पायथ्याशी असलेल्या विहार आणि विपश्यना केंद्राला अतिक्रमित असल्याच्या सांगत नोटिसा देण्यात आल्या होत्या आणि त्या विरोधातच आज आंबेडकरी समुदायातर्फे हा जो आहे तर morcha काढण्यात येत आहे आणि हा morcha थोड्या वेळात आता क्रांती चौकातून विभागीय आयुक्त कार्यालयाकडे धडकणार आहे. या मोर्चात छत्रपती संभाजीनगर शहर असतील किंवा ग्रामीण भाग असतील या ठिकाणून मोठ्या प्रमाणात आंबेडकरी अनुयायी जे आहे तर सहभागी झाल्याचं पाहायला मिळतं. तर जिल्ह्याच्या बाहेरून मधून देखील अनेक जे आहे तर तरुण या ठिकाणी हा या मोर्चात सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. थोड्याच वेळात या मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.